सूरज म्हणाला, मोनिका आता तर खूप भूक लागली, चल काहीतरी खाऊया. सात वाजता आपल्याला घ्यायला गाडी येईल, चल जाऊन पिझ्झा खाऊयात. असं म्हणत ते पिझ्झा खात खात लहानपणीच्या आठवणी काढून एकमेकांची चेष्टा करत होते. आज मोनिका पण जरा जास्तच खुश होती. ती विचार करत होती की आम्ही तर रोजच भेटतो, बोलतो, मग आज काय खास होतं? का तिला त्याची सोबत चांगली वाटू लागली होती? का आज तिचं मन फक्त आणि फक्त सूरजसोबत राहायला मागत होतं? ती असा विचार करत होती तेवढ्यात सूरजचा मोबाईल वाजला. तो त्याच्या ड्रायव्हर काकांचा फोन होता. सूरज म्हणाला, मोनिका हे ड्रायव्हर काका पण अगदी वेळेवर आले आहेत. बघ ना, वेळेच्या आधीच पोहोचलेत. अजून सात पण वाजले नाहीत, तोच यांचा फोन आलाय. असं म्हणत त्याने फोन उचलला आणि म्हणाला, आलोच काका, फक्त पाच मिनिटात आलो. सूरज मोनिकाला घेऊन त्या मॉलमधून खाली येऊ लागला आणि अचानक मोनिकाला म्हणाला, मोनिका ऐक ना, मला काहीतरी सांगायचं आहे. मोनिका म्हणाली, काय झालं सूरज, काही राहिलं आहे का? सूरज म्हणाला, नाही यार, फक्त आज आपण दोघे एकटेच होतो ही गोष्ट आंटीला सांगू नकोस, त्यांना वाईट वाटेल. मी खोटं बोलून त्यांची परवानगी घेतली, त्यांना कळलं तर त्या तुला माझ्यासोबत येऊ देणार नाहीत. मोनिका म्हणाली, बरं ठीक आहे सूरज, पण रोज रोज खोटं बोलणं सोपं नाही. सूरज म्हणाला, हो माहीत आहे मला, म्हणून तर उद्या आपण दोघेच नाही तर सगळी फॅमिली किल्ला बघायला जाऊयात. आजचं पण सांगून टाकू की कुणी आलंच नाही म्हणून, आम्ही दोघेच सिनेमाला गेलो होतो. मोनिका हसत म्हणाली, ठीक आहे, तू म्हणशील तसं. चल आता निघूया, आई वाट बघत असेल. दोघेही गाडीत बसले आणि घरी निघाले. घरी मोनिकाचे वडील सुभाष आले होते. घरात मोनिका नसल्याचे आणि ती सूरजसोबत गेली असल्याचे समजताच ते वनितावर ओरडत होते. वनिता, तुला कधी कळायचं? अगं मोनिका आता काही लहान राहिली नाही, ती मोठी झाली आहे. थोडी तरी या गोष्टीची अक्कल आहे का नाही तुला? आणि सूरज काही लहान नाही राहिला आता. या वयात काही कमी जास्त झालं तर? माहीत आहे ते दोघे लहानपणापासून एकत्र वाढलेत, तरी पण असं एकटंच फिरायला जाणं. वनिता काही उत्तर देण्यात तेवढ्यात मोनिका घरात आली. तिला बघून तिने तिच्या नवऱ्याला हळू शांत राहण्याचा इशारा केला. मोनिकाने तिच्या पप्पांना बघितलं आणि म्हणाली, अरे पप्पा, तुम्ही कधी आलात? असं म्हणत तिने त्यांना मिठी मारली. सुभाष कामानिमित्त एक आठवडाभर बाहेर होते. मोनिका म्हणाली, पप्पा, मम्मीने तुम्हाला सांगितलं का शाळेत माझा पहिला नंबर आला आहे? सकाळी मी तुम्हाला फोन पण लावला पण तो व्यस्त लागत होता. सुभाष म्हणाला, हो मी मिस कॉल बघितले पण मी कामात विसरून गेलो. मी सकाळीच नेटवर तुझा रिझल्ट बघितला होता. तुला अचानक सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी काम आवरत होतो. मला पण माझ्या लेकीच्या आनंदात लवकरात लवकर सहभागी व्हायचं होतं.
मी आता पूर्ण एका आठवड्याची सुट्टी घेतली आहे. उद्या आपण पुण्याला जायचं आहे. चांगलं मेडिकल कॉलेज पाहिजे तर तयारी आत्तापासूनच करायला पाहिजे, बरोबर ना? मोनिका म्हणाली, हो पप्पा, पण पुण्यातच का? सुभाष म्हणाले, माझ्या मित्राने सांगितलं आहे की तिथे खूप चांगले क्लासेस आहेत. शिवाय तिथे मोठमोठे इन्स्टिट्यूट आहेत. शिकायला लांब लांबून मुलं तिथे येतात. मी सगळे डिटेल्स घेऊन आलो आहे. हे बघ, इथे शिकलेल्या मुलांना टॉपच्या कॉलेजला ॲडमिशन मिळतं. मी तिथल्या सगळ्यात एक नंबरच्या क्लासमध्ये बोलवून घेतलं आहे. उद्या सकाळी लवकर आपण निघायचं आहे. तिथे तुझं ॲडमिशन आणि हॉस्टेलची व्यवस्था करायची आणि मग तिथून जवळ असलेल्या सिंहगडला भेट देऊन तुला तिथे हॉस्टेलवर सोडून आम्ही माघारी येणार. वनिता म्हणाली, हॉस्टेल? मोनिका हॉस्टेलवर राहणार का? सुभाष म्हणाले, हो वनिता, मोनिकाची लाईफ बनवायची असेल तर तिला दूर राहावंच लागेल. राहशील ना मोनिका? मोनिका म्हणाली, हो पप्पा, मला डॉक्टर बनायचं आहे आणि त्यासाठी थोडा त्रास तर मला घ्यायचा घ्यावाच लागेल. सुभाष म्हणाले, चला चला उद्याच्या तयारीला लागा, उद्या आपल्याला निघायचं आहे. वनिता, मोनिकाचं आवश्यक सगळं सामान घे, कारण उद्या येताना आपण तिला तिथेच सोडून येणार आहोत. वनिता म्हणाली, हो ठीक आहे. असं म्हणत ती तयारीला लागली. मोनिका तिथून तिच्या खोलीत आली आणि तिने सूरजला फोन लावला. प्लीज फोन उचल सूरज. तिकडे सूरजचा मोबाईल चार्जिंगला लावून बाहेरच्या खोलीत आईसोबत गप्पा मारत होता. मोनिका विचार करू लागली की सूरज माझा फोन उचलत नाही म्हणजे नक्कीच त्याचा मोबाईल त्याच्याजवळ नसणार. तेवढ्यात तिच्या आईने तिला आवाज दिला, हे काय मोनिका, तू अजून मोबाईलमध्येच आहेस? अगं उद्या जायचं आहे तुला आणि तुझी तयारी पण करायची आहे. चल लवकर, आपल्याकडे वेळ कमी आहे आधीच. हेच जर तुझ्या पप्पांनी अगोदरच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. मोनिका म्हणाली, आई तू काळजी करू नकोस, सगळं वेळेवर होईल. असं म्हणत ती आईला मदत करायला गेली. पण या दरम्यान ती हे विसरली की तिने तिचा मोबाईल सायलेंट मोडवर ठेवला होता. सूरज काही वेळाने झोपायला त्याच्या खोलीत आला आणि त्याने सहज मोबाईल बघितला तर त्यावर मोनिकाचे मिस कॉल त्याला दिसले. एवढे मिस कॉल? काय झालं असेल? बहुतेक आंटींना माझं खोटं बोलणं समजलं असणार. सूरज मोनिकासोबत बोलायसाठी बराच वेळ तिला फोन करत राहिला, पण तिचा मोबाईल सायलेंट मोडवर असल्यामुळे तिने फोन उचललाच नाही. इकडे सगळी तयारी करून मोनिका खूप थकली होती. तिने आईला सांगितलं, आई आता मी खूप थकले, मी झोपायला जाते, माझा मोबाईल तेवढा चार्जिंगला लाव प्लीज. वनिता म्हणाली, हो चालेल, जा तू जाऊन झोप. मग तिने मोनिकाचा मोबाईल घेतला आणि चार्जिंगला लावायला निघाली. तेवढ्यात तिचं लक्ष मोबाईलकडे सूरजच्या मिसकॉलकडे गेलं. सूरजचे एवढे मिसकॉल? एवढं काय बोलणार होता हा? आज दिवसभर तर एकत्रच होते. मोनिकाचे पप्पा जे बोलत होते ते खरं तर नाही ना? मोनिका आता मोठी झाली आहे, मला तिच्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. आता तर सूरज पण कॅनडाला जाणार आहे. दोघे आता परत कधी भेटतील काय माहीत. तिने थोडा वेळ विचार केला आणि सूरजचे सगळे मिसकॉल डिलीट करून टाकले. ती मोनिकाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत मनातल्या मनात म्हणाली, सॉरी मोनिका, पण तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी मला हे करावंच लागेल. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर मोनिका तिच्या फॅमिलीसोबत पुण्याला निघून गेली. सूरजने तिचे एवढे मिसकॉल बघून पण कॉलबॅक केला नाही याचं तिला दुःख होतं. मोनिका प्रवासातसुद्धा सारखं सारखं मोबाईलमध्ये बघत होती. वनिताचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. तिला मोनिकाची काळजी वाटू लागली होती. ती म्हणाली, काय झालं मोनिका, तू खुश दिसत नाहीस? मोनिका म्हणाली, नाही मम्मी, असं काही नाही, मी तर खुश आहे. पण तू असं का विचारलंस? वनिता म्हणाली, तू तुझा मोबाईल सारखा सारखा चेक करतेस म्हणून म्हटलं. बाहेर बघ ना, किती छान दृश्य आहेत. मोनिका म्हणाली, काही नाही आई. अगं काल सूरज म्हणाला होता की आज आपण सगळेजण म्हणजे तू, मी, सूरज आणि सूरजची मम्मी असे किल्ला बघायला जाऊया. पण मला पप्पांचा प्लॅन माहीतच नव्हता, म्हणून मी त्याला सांगण्यासाठी फोन केला होता, पण त्याचा परत फोनच आला नाही. मग मनातल्या मनात म्हणाली, मम्मी बरोबरच तर बोलत आहे, मी का त्याचा एवढा विचार करत आहे? त्याने माझा फोनचं उत्तर नाही दिलं, मग मी तर कशाला त्याचा एवढा विचार करू? असा विचार करत मोनिकाने त्याचा विचार सोडून दिला आणि ती तिच्या फॅमिलीसोबत मस्त प्रवासात एन्जॉय करू लागली. इकडे सूरज सकाळी उठला आणि त्याने फोन बघितला तर त्यात मोनिकाचा फोन आलाच नव्हता. तो विचार करू लागला की मोनिकाने पण फोन केला नाही, मी फोनला उचलला नाही म्हणून बहुतेक रागावली असणार. मग तो उठून बाहेर बागेत आला आणि आईला गुड मॉर्निंग म्हणाला. त्याच्या आईने आश्चर्याने त्याच्याकडे बघत विचारलं, गुड मॉर्निंग सूरज, काय झालं आज लवकर उठलास? तब्येत तर ठीक आहे ना तुझी? सूरज म्हणाला, मी एकदम ठीक आहे मम्मी. का मी लवकर उठू शकत नाही का? तू पण नाही, बघावं तेव्हा मोनिकासारखी मला टोमणे मारत असतेस. बरं मम्मी, आज तुला काही काम नाही ना? श्वेता त्याच्याकडे आश्चर्याने बघत म्हणाली, का आज तुझं माझ्याकडे काही काम आहे? सूरज म्हणाला, आई आज आपण सगळेजण किल्ल्यावर फिरायला जाऊया का? म्हणजे तू, मी, मोनिका आणि आंटी. मम्मी खूप दिवस अभ्यास करून करून कंटाळा आलाय मला. श्वेता म्हणाली, पण मोनिका तर गेली, एक वर्षाच्या क्लाससाठी ती पुण्याला गेली आहे. सूरज आश्चर्याने म्हणाला, काय, कधी आणि का? तू मला हे आधीच का नाही सांगितलंस? आता तिला भेटल्याशिवाय जावं लागेल. असं म्हणत तो नाराज होऊन त्याच्या खोलीत आला आणि बेडवर पडला. श्वेता म्हणाली, आता याला काय झालं? या मुलाचं तर ना मला काही कळतच नाही. श्वेता असंच काहीतरी बडबडत होती. सूरज फोनकडे बघत म्हणाला, मोनिका, चूक माझीच होती की मी तुझा फोन आलेला बघितला नाही. सूरजने बराच वेळा मोनिकाला फोन लावायचा प्रयत्न केला, पण तिचा फोन तिच्या आईकडे होता आणि त्यामुळेच त्यांचं बोलणं होऊ शकलं नाही.